नमस्कार विद्यार्थी व पालक मित्र, मी डॉक्टर सुनील राऊत, संचालक Hi-Tech Education Beed. अ, सर्वप्रथम आपल्या सर्वांचं आमच्या हायटेक एज्युकेशनच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करणार आहोत मित्रांनो की अ, तुमची जी काही एक्झाम आता नीटची दोन हजार पंचवीसची जी आलेली आहे, ही चार मेला आलेली आहे. म्हणजे मोटामोटी तुमचे पन्नास पंचावन्न दिवस फक्त शिल्लक राहिलेले आहेत तुमच्या एक्झामला. तर त्यासाठी तुम्हाला अभ्यास जास्तीत जास्त कव्हर करून मार्क जास्तीत जास्त येण्यासाठी काय करावं लागणार आहे किंवा आपण आपलं कुठं काही राहिलेलं आहे अभ्यास कव्हर करायचं, हे कशा प्रकारे आपण जाणून घ्यायचं, आपण त्याबद्दल आज चर्चा करणार आहोत. तर आज आपण चर्चा करणार आहोत की डीपर एक्झामबद्दल, डीपर एक्झाम्पल एक्झामबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. डीपर म्हणजे काय, तर Dynamic Entrance Exam Performance Enhancement and Research. ही एक प्रायव्हेट संस्था आहे. ही मागचे मागील अठरा वर्षापासून दरवर्षी ही मेडिकल आणि इंजिनिअरिंगसाठी एक त्यांच्या वर्षातनं तीन टेस्ट घेतात. तर ह्या टेस्ट द्यायला पाहिजे की नाही द्यायला पाहिजे, त्याच्यावर पण आपण आज चर्चा करणार आहोत. तर ह्या वर्षी जी दोन हजार पंचवीसची डीपरची जी काही पहिली, त्याला आपण डी सी म्हणतो, तर ती एक्झाम जी आहे ही होऊन गेलेली आहे आणि आता जा राहिलेले आहेत तर दोन एक्झाम राहिलेले आहेत. डीपर हे वर्षातनं तीन एक्झाम घेतात आणि ह्या पूर्णपणे ज्या मुलांना मेडिकलमध्ये करिअर करायचं आहे त्यांच्यासाठी पूर्ण अकरावी बारावीच्या होल सिलेबसवर ही टेस्ट घेतली जाते. ती टेस्ट घेण्याच्या मागचा उद्देश काय किंवा देण्याचा उद्देश काय, तर जर आपण आत्ताच्या जर विद्यार्थ्यांनी जे काही चार मेला एक्झाम देणार आहेत त्यांनी जर ही एक्झाम दिली तर विद्यार्थ्यांना आणि पालकांना लक्षात येतं की विद्यार्थ्यांना लक्षात येतं क्लिअरली की बाबा माझा कुठल्या सब्जेक्टचा कुठल्या टॉपिकचा सिलेबस कमी राहिलेला आहे आणि त्याच्यात आपल्याला काय इम्प्रुव्हमेंट करावं लागणार आहे. आणि <clears throat> याच्यामधनं जे काही डीपरला जी काही मागच्या अठरा वर्षापासूनचा रेकॉर्ड पाहिला यांचा, तर याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात आलेली आहे, डीपरच्या एक्झामला जी मुलं एक्झाम देतात आणि त्यांना स्कोर जो आहे हा चांगला आला तर त्याच पद्धतीने त्यांची ती काही स्कोर याच्यातच राहतो, त्याच पद्धतीत राहतो. जसं की ह्या वर्षी बेचाळीस मुलं हे डीपरची जी काही ज्यांची एक्झाम दिली त्यांना सातशे वीस सातशे सातशे ते सातशे वीस मध्ये जे आहेत हे बेचाळीस विद्यार्थी हे डीपर मधले होते. त्यामुळं प्रत्येक पालक आणि विद्यार्थ्यांनी गोष्ट लक्षात घ्यावी की आपण ही एक्झाम द्यायला हवी. तर आता एक एक्झाम यांची ऑलरेडी होऊन गेलेली आहे. आता जी एक्झाम होणार आहे ती जी होणार आहे तेवीस मार्चला, तर त्याच्या त्या जी एक्झाम आहे त्याचं रजिस्ट्रेशन आहे बारा मार्च पर्यंत चालू. रजिस्ट्रेशनची फीस आहे सातशे रुपये आणि ती जी वीस एप्रिलला जी होणार आहे तिला कसोटी असं नाव दिलेलं आहे त्यांनी, डीपरच्या याला त्या पेपरला कसोटी असं नाव दिलेलं आहे. तर हे जे आहे याच्यामध्ये तुम्हाला पूर्णपणे जे काही दोन्ही पेपरचं जर रजिस्ट्रेशन करायचं असेल, इंडिव्हिज्युअली एका पेपरचं केलं तर सातशे रुपये फीस आहे, पण दोन्ही पेपरचं केलं तर तेराशे रुपये रजिस्ट्रेशन फीस आहे.
तर ही जे पेपर आहेत हे पेपर पूर्णपणे ऑफलाईन म्हणजे पेन पेपर ह्या पद्धतीने सॉल्व्ह केले जातात आणि हे प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी सेंटरला हे पेपर कंडक्ट केले जातात. बहुतांशी म्हणजे नव्वद टक्के मुलं तर हा पेपर देतात आहेत. पण ज्यांना बी समजा वाटत असेल की मी जर पेपर दिला आज आणि मला मार्क कमी पडले तर मला काही टेन्शन येईल का, किंवा एखाद्या पालकाला वाटलं तर मला मार्क माझ्या विद्यार्थी पाल्याला जर मार्क कमी आले तर त्याला टेन्शन येईल का, तर काही घाबरू नका विद्यार्थी पालक मित्र हो. जर तुम्ही ह्या टेस्टची जर प्रॅक्टिस केली तर तुम्हाला लक्षात येईल, ती ही टेस्ट दिली तुम्ही तर याच्यात तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल की मी कुठं कमी पडतोय, मला कुठल्या पॉइंटला, कुठल्या टॉपिकला, कुठल्या युनिटला किती किती वेळ द्यायचा आहे, कसं कव्हर करायचं ह्या राहिलेल्या तुमच्या पन्नास पंचावन्न दिवसासाठी. त्याच अनुषंगाने तुम्ही ही एक्झाम द्यायला पाहिजे. आणि डीपर पण त्याच पद्धतीने पेपर कंडक्ट करतं. एक जानेवारी झालेला आहे, आता हा एप्रिल मार्चमध्ये आहे, दुसरा एप्रिलमध्ये आहे. ह्याच्यामध्ये त्यांचं पूर्णपणे जो उद्देश आहे की हाच आहे की विद्यार्थ्यांनी पालकांना ही गोष्ट लक्षात यावी की आपण कुठं कमी पडतोय ते. <clears throat> याची जी आहे लास्ट डेट आहे, मी सांगितल्याप्रमाणे बारा मार्च लास्ट डेट आहे याची रजिस्ट्रेशनची. आणि पहिला जो मिरर पेपर जो आहे तो आहे तेवीस मार्चला आणि जो कसोटी आहे तो आहे वीस एप्रिलला. हे दोन्ही पेपर जे आहेत हे रविवारी कंडक्ट केले जातात. माझी तर विद्यार्थ्यांनी पालकांना एकच विनंती राहील की ही पेपर तुम्ही रजिस्ट्रेशन देऊन तुमची एक एक प्रकारची रंगीत तालीमच तुम्ही करून घेऊ शकता की मला चार मेला जो पेपर द्यायचा आहे त्याची एक रंगीत तालीम म्हणून आपण एक म्हणतो ना प्रॅक्टिस, त्या पद्धतीत द्यायला हवी असं माझे काही हरकत नाही. तर आज आपण ह्या छोट्या व्हिडिओमध्ये एवढंच सांगणार होतो. बऱ्याचशा पालकांचं विद्यार्थ्यांचं म्हणणं आलं की सर थोडं वेळ कमी कमी व्हिडिओ बनवत जा, पण विद्यार्थी व पालक मित्र काही काही कंटेंट असे असतात की ते तुमच्यापर्यंत पोहोचायसाठी थोडा व्हिडिओ लेंदी होतो, पण इथून पुढे काळजी घेतली जाईल सगळ्या विद्यार्थ्यांचा टाइम वाचवण्यासाठी, पालकांचा आपण कमी भाषेत चांगला कंटेंट आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल मी अशी अपेक्षा करतो. आपली पेड काउन्सिलिंग पण चालू झालेली आहे, त्याबद्दल मी डिटेल याच्या आधी पण व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांना कोणाला याची गरज आहे त्यांच्यापर्यंत तुम्ही हा मेसेज किंवा लिंक पाठवा, जेणेकरून येणाऱ्या काळात नवीन नवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. आणि पेड काउन्सिलिंगसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमची व्हॉट्सअप लिंक आहे आणि माझे नंबर पण दिलेले आहेत ऑफिसचे. आम्ही स्वतः मी आणि माझी टीम काउन्सिलिंग करतो. ज्यांना कोणाला जॉईन करायचे त्यांनी आमच्या मेसेज मेसेजच्या बॉक्समध्ये जे नंबर आहे त्याच्यावरती फोन करून मेसेज करावा. काउन्सिलिंग असा शब्द टाकून व्हॉट्सअपला किंवा ग्रुपला जॉईन करून मेसेज करावा. तुर्तास आज इथंच थांबूया. भेटू आता आपण आपलं जो नवीन सिरीज करीत आहोत की स्वप्न एम बी बी एसची ह्या सिरीजमध्ये आपण प्रत्येक कॉलेजचा कॅटेगरी वाईज आपण कट ऑफ सांगणार आहेत, ती आपण उद्यापासून चालू करत आहोत. आपण तीन चार कॉलेज ऑलरेडी दिलेलं आहे. तर स्वप्न एम बी बी एसचे दोन हजार पंचवीस ह्या सिरीजला आपण उद्यापासून चालू करत आहेत. तर भेटूया ह्याच सिरीजच्या अंतर्गत उद्या नवीन कॉलेजच्या संदर्भात कट ऑफबद्दल. तर आजच्या पुरतं इथंच थांबतो. धन्यवाद.